नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा विधवा महिला योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा होणे झाले सुरू. तर नुकतीच एक बातमी आलेली आहे. बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी सकाळी आलेली आहे. बातमी पुणे जिल्ह्यातील आहे. पुणे जिल्ह्यातील खेड शिवापूर येथील ही बातमी आहे. राज्य शासनाच्या आदेशानुसार 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान साजऱ्या होत असलेल्या महसूल सप्ताहांतर्गत छत्रपती शिवाजी महाराज अभियान मंडळ भाग वेळू यांच्यातर्फे ग्रामपंचायत कार्यालय वेळू येथे विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, महसूल सप्ताह दरम्यान 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान ग्रामपंचायत वेळू या ठिकाणी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आलं. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालेल्या या कार्यक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. मित्रांनो, अशाच प्रकारचे शिबिर आता आज आपल्या गावामध्ये सुद्धा होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन पुरवठा अधिकारी भोर प्रीतम गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक तसेच स्थानिक मान्यवर, शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात बघा काय झालेलं आहे. या शिबिरात नागरिकांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ मिळवून देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, विविध शासकीय योजनांचे जे काही लाभ थांबलेले होते, थकलेले होते, अशा सगळ्या लाभार्थ्यांना थेट लाभ मिळवून देण्यात आलेला आहे. अगदी त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे आज आपल्याही खात्यावर या कर्मचाऱ्यांमार्फत हे पैसे जमा होणार आहे. एकूण 103 लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना, सामाजिक अर्थसहाय्य योजना, शेतकरी ओळखपत्र नोंदणी, आधार अपडेट सेवा, रेशन कार्ड ही सेवा, उत्पन्न दाखले, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, लक्ष्मी मुक्ती योजना या योजनांचा लाभ घेतला. तर बघा मित्रांनो, या शिबिरामध्ये जवळपास सगळ्याच योजना कव्हर करण्यात आलेल्या आहे आणि विशेष म्हणजे 103 संजय गांधी निराधार योजना किंवा तत्सम निराधार योजनेचे जे काही लाभार्थी होते तर त्यांच्या खात्यावर थेट लाभ जमा करण्यात आलेला आहे. ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि आज आपल्या गावामध्ये तहसील कार्यालयाचे कर्मचारी येऊन थेट लाभ जमा करणार आहेत. त्याचबरोबर इतरही जे काही डॉक्युमेंट्स लागत होते, बऱ्याच जणांना फार्मर ID आहे, त्यानंतर आधार अपडेट आहे, रेशन कार्ड आहे किंवा उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलेयर किंवा तत्सम योजना आहे, तर ते प्रमाणपत्र किंवा ते सर्टिफिकेट सुद्धा लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत वेळू यांचे विशेष सहकार्य लाभले.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा या ठिकाणी आपल्याला नुकतीच बातमी आलेली आहे आणि महसूल सप्ताह अंतर्गत काल या लाभार्थ्यांना हे थेट वाटप झालेलं आहे वेळू ग्रामपंचायत अंतर्गत. आणि आज तर 5 ऑगस्ट हा संजय गांधी निराधार योजनेसाठीच दिलेला आहे महाराष्ट्र शासनाने. त्यामुळे अगदी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या घरापर्यंत जाऊन आज आता DBT करून घेतल्या जाणार आहे. त्याचबरोबर त्यांचे इतर रखडलेले अनुदान सुद्धा मिळणार आहे आणि ते अनुदान थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी आपणास आलेली होती आणि हे अपडेट आपल्यासाठी अतिशय आनंदाचं आहे, खुशखबर आहे. आणि आज आपल्या गावामध्ये अशा प्रकारचं शिबिर लागणार आहे, तर त्याचा सुद्धा फायदा घ्या आणि आपले जे काही रखडलेले कामे आहेत अगदी फार्मर ID सहित ते सुद्धा पूर्ण करून घ्या, म्हणजे आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जाण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.